नमस्कार, मी वत्सल पवार, हॉटेल ग्रँड प्रभूचा संचालक. आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जी डिश तुम्हाला इंट्रोड्यूस करतोय ती आहे हाऊस स्पेशल सिझलर्स. या हाऊस स्पेशल सिझलर्समध्ये ही एकदम वेगवेगळ्या पद्धतीचं, म्हणजे यात चीज बॉल्स पण आले, त्यानंतर राईस पण आहे, त्यानंतर फ्रेंच फ्राईज आहेत, सॉटे व्हेजिटेबल्स आहेत. सॉटे व्हेजिटेबल्समध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रोकोली, मशरूम, कॅरेट, बीन्स हे सगळे यूज करून आपण बनवलेलं आहे. त्याबरोबर आपण चायनीज ग्रेव्हीसुद्धा ह्या डिशबरोबर आपण सर्व करतो. अशी छान प्रकारची डिश आपल्याला हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये उपलब्ध आहे.
या खाद्यपदार्थाचा नेमका इतिहास काय आहे?
दादा, आता बघायला गेलं तर ही एक जॅपनीज डिश आहे. जपानमध्ये हॉट पॅनवर जेव्हा हे फूड सर्व केलं गेलं, तिथल्या लोकांना खूप पसंतीस उतरलं, त्यामुळे जपानमध्ये हे प्रसिद्ध झालं आणि त्यानंतर आपल्या इंडियात, USमध्ये वगैरे या सगळ्या ठिकाणी याचा प्रसार झाला. याचं एक वेगळं पण म्हणजे असं आहे की हे सर्व असताना हा तुम्ही धूर बघू शकता, हा धूर, तो त्याचा आवाज आणि हॉट पॅन, गरम तवा हे त्याचं सर्वात वैशिष्ट्य आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, मेन म्हणजे याच्यात आपण चीज बॉल्स पण सर्व करतो. हे चीजपासनं बनवलेले असतात चीज बॉल्स. त्यानंतर फ्रेंच फ्राईज, नंतर सॉटे व्हेजिटेबल्स. या व्हेजिटेबल्समध्ये आपण एक्झॉटिक व्हेजिटेबल्स यूज करतो. मशरूम पण आहे, त्यानंतर बेल पेपर पण आहे, ब्रोक्युली, कॅरेट, बेबीकॉर्न हे सगळं आपण यात यूज करतो. त्यानंतर राईस दिला जातो आणि मेश्ड पोटॅटो पण आपण याबरोबर सर्व करतो. हे सगळं सर्व करत असताना त्याबरोबर आपण एक चायनीज ग्रेव्ही पण आपण देतो. हे एक उत्तम असं कॉम्बिनेशन आहे. आता इंटरनेटच्या जमान्यात सर्वांना सर्व खाद्यपदार्थांची चांगलीच ओळख तयार झाली आहे, त्यामुळे सर्व असं वेगवेगळे ट्राय करायला बघत असतात. त्यामुळे आपल्या ग्रँड प्रभूमध्ये येणारा जो ग्राहक वर्ग आहे, या ग्राहक वर्गाला असं वेगवेगळे ट्राय करायला आवडतं. हे हाऊस स्पेशल सिझलर सर्वांना इतकं आवडतंय की लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत याला खूप मागणी आहे. आता तुम्हाला वाटेल हे सगळं अशा पद्धतीने सर्व झालेलं आहे तर ही डिश ही जास्त मेट्रो सिटीतच चालत असेल किंवा मेट्रो सिटीतले लोक आले तरच खात असतील, तसं काही नाही आहे. आता आपल्या ग्रामीण भागातील लोक पण इतके इंटरनेटमुळे इतके पुढारले आहेत की त्यांना सर्व गोष्टी ज्ञात झालेल्या आहेत. त्यामुळे बऱ्याच वेळेला तेही या गोष्टी ऑर्डर करतात. खास करून लहान मुलं पण या गोष्टी जास्त ऑर्डर करतात, कारण की यात जे तिखट असं काहीच नाही आहे. आता चीज बॉल आहे, यात चीज यूज होतं, त्याच्यामुळे ते लहान मुलांना चालतं. फ्रेंच फ्राईज आहेत, फ्रेंच फ्राईज लहान मुलांना खूप आवडतात, त्याच्यामुळे ते. हा राईस जो आहे हा सुद्धा तिखट नाही आहे, मिडियम स्पायसी असा राईस आहे. त्याबरोबर आपण मेश्ड पोटॅटो, म्हणजे पोटॅटो हा पोटॅटो वाफवलेला असतो, तो पोटॅटो आपण मेश्ड करून सर्व करतो, तोही तुम्ही इथे बघू शकता. आणि त्यामुळे ही ग्रामीण भागात पण आणि मेट्रो सिटीजमध्ये पण सर्वांना आवडणारी डिश बनलेली आहे. तर ही डिश तुम्ही लंचला किंवा डिनरला ही ऑर्डर करू शकता.
बऱ्याचशा लोकांना संध्याकाळी जेवायचं नसतं, हलकं फुलकं खाऊन जायचं असतं, तेव्हासुद्धा बरेचसे लोक, 2 मेंबर आहेत, 3 मेंबर आहेत, तेव्हा ही एक डिश घेता सर्वांचं व्यवस्थित जेवण होतं. मुंबई, पुण्यात खूप चांगले चांगले सिझलरचे रेस्टॉरंट आहे जे तुम्हाला माहितीच असतील. कोबे सिझलर्स, याना सिझलर्स इथे चांगल्या प्रकारे भेटते. तुम्ही एकदा आपली पण खाऊन बघा, ही डिश खा आणि मग कम्पेअर करा की आपली कोणत्या पद्धतीने आणि आपण कोणत्या स्टँडर्डची डिश बनवतोय आज. तुम्हाला जर या जॅपनीज डिशची, जॅपनीज सिझलर्सची चव चाखायची असेल तर नक्कीच हॉटेल ग्रँड प्रभूला भेट द्या आणि याचा आस्वाद घ्या. धन्यवाद.